HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
तुम्हाला एक या ठिकाणी बसल्यानंतर काही जणांनी मला निवडणूक निकालानंतर पहिल्यांदा पाहिलं असेल. काही या दोन दिवसामध्ये बरेचसे मला भेटायला येऊन गेले. ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी जे होते त्यांनी सगळं चित्र बघितलं आहे. या निवडणुकीचा पराभवाचा माझ्यावर कुठलाही परिणाम जर कोणाला दिसला असेल तर त्यांनी इथं समोर येऊन सांगावं. आता हा प्रश्न पडतो की निवडणूक लढल्यानंतर हार किंवा जीत होणार, पण थोडं तरी दुःख माणसाला होतं. मला दुःख याच्यासाठी झालं नाही की ज्या गोष्टी मी पक्षाला गेल्या वर्षभरापासून दोन वर्षापासून सांगत होतो की पक्षामध्ये काही बदल आवश्यक आहेत, पक्षाने माझं ऐकलं नाही, पण आपण थांबलो नाही आणि शेवटी जो यायचा तो परिणाम आला. हे मी एक वर्षभर जे पक्षाच्या बाहेर राहिलो यामध्ये ही जी कीड पोचली गेली, खरं तर विधानसभेपासून या गोष्टीला सुरुवात झाली आणि भारतीय जनता पार्टीला संपवण्याचा कट हा विधानसभेमध्ये शिजलेला होता. आणि आज खऱ्या अर्थाने आपण तरी पूर्णपणे संपलेलो नाही. आज मदन बापूंनी त्याचा गड राखला आणि त्याच्या गडामध्ये आपण त्याच्या छातीवर हा एक भगवा या ठिकाणी आपण रोवलेला आहे. आपली सुरुवात आहे, एक नवीन सुरुवात आपल्याला करायची आहे. पण ही करत असताना आताच आपण जो काही ठराव मांडलेला आहे याला माझं वैयक्तिक मी अनुमोदन दिलेलंच आहे, पण यावेळेस तरी पक्षाने याकडे थोडं गंभीर गांभीर्यानं बघावं आणि एकदा का ही आपली अंतर्गत जी आस्तीनातली जी काही सापं आहेत ही जर आपण व्यवस्थित ठेचली नाही तर येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद असतील किंवा पुढची आपली लोकसभा असेल त्यामध्ये सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीचं पराभवाला सामोरं जावं लागेल. आणि तुम्हाला काही करायची गरज नाही. खऱ्या अर्थाने तुम्हाला आज जे बोलवलंय की तुम्ही जी प्रचंड मेहनत या ठिकाणी घेतली त्याचा आभार मानण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला बोलवलंय.
पण जे काही तुमच्या मनामध्ये काही संभ्रम असेल, काही गैरसमज असतील, ते थोडेसे दूर पण झाले पाहिजे. कारण तुम्हाला आता डिवचणारे लोक भरपूर असतील, कारण तुम्ही सगळे पराभूत आहात. पण तुमची मानसिकता ही पराभूत मानसिकतेमधून जर तुम्ही चालाल तर पुढे तुम्ही काहीच करू शकणार नाही. तुम्ही एकच लक्ष ठेवा, ज्या पद्धतीने मी सांगितलं की आपले हे दोन शिलेदार या ठिकाणी यांच्याशिवाय बी कुठलं गणित बसत नाही. भारतीय जनता पार्टी हा सत्तेतच राहील, यांना मात्र अठरा आणून सुद्धा यांना सत्तेबाहेर कसं घालवायचं येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये मी तुम्हाला सांगतो. कारण यांचे जे आहे ते काही नीतीने आलेले नाहीये, ते अनितीनेच आलेले आहेत आणि आपला विरोध आपली निवडणूक एवढ्याचसाठी होती. मी माझ्या सर्व भाषणातून सांगितलं की यांचा भ्रष्टाचार सांगितला आणि तोच पैसा या ठिकाणी तुमच्या समोर आला आणि तुम्हाला पराभूत व्हावं लागलं. ते पण आपल्याला मान्य आहे. खऱ्या अर्थाने जर यांच्यात नैतिकता असती तर ही कार्यकर्त्यांची निवडणूक होती, कार्यकर्त्यांनाच लढू दिली पाहिजे होती. आता इथे मीच नाही तर प्रमोदादांनी सांगितलं, माझा मुलगा जरी या ठिकाणी उमेदवार होता, मी त्याच्या प्रचारालाही कधी गेलो नाही, एक सभेपुरता गेलो. मी कधी कोणाला खूप पर्सनल फोन केले नाही, कारण एक कार्यकर्ता त्याच्या बळावर उभा राहिला पाहिजे. आणि काही हरामखोरांनी जो प्रचार केला की एका घरामध्ये तीन तिकीट, अरे तुमच्या आईला तुमच्या गाडीत जर दम असता तर तुम्ही उभा राहायला पाहिजे होतं. त्या भुजन पुढे गांडी शेपूट घालणारे हरामखोर या ठिकाणी बोलत होते, अरे मग इतके वर्ष तुम्ही जर पक्ष होता, तुझा काका त्या ठिकाणी हरामखोर त्या ठिकाणी सरपंच होता, तर तू तिथं झक मारायला पाहिजे होती, इथं का आला? कारण तुम्ही सुपाऱ्या घेतलेल्या होत्या, तुम्ही सुपारी घेऊन हे काम करत होते, पद्धतशीरपणे काम करत होते. कारण तुमचे जे काही धंदे या ठिकाणी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तडजोडी केल्या, तुम्ही विडा उचललेला होता. अरे थोडी तरी म्हणतात की आम्ही आर एस एस चे आहोत, हे कसला तुम्ही आर एस एस चे? तुमची पाळामुळं लोकांना माहिती नसतील, हे साले पैदाशी काँग्रेसचे आहेत, हे नंतर आर एस एस चं नाव घ्यायला लागले. मोदीजी आल्यानंतर हे आर एस एस चे नाव घ्यायला लागले. ते पैदाशी काँग्रेसचा बाप या मालेगाव शहराच्या काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष होता. हे सांगतात आम्ही ब्राह्मण आहोत, म्हणून सगळेच ब्राह्मण काय आर एस एस चे थोडे असतात. आणि ज्या पद्धतीने लोकांमध्ये भ्रम निर्माण केला हे विसरून गेले. आणि जे पक्षाचे काही आहेत, सगळ्यांची यादी माझ्याकडे आहे, याच्यातून एकही सुटणार नाही. यथा अवकाश पहिले तर यांच्या नांग्या ठेचायच्या आहेत, ज्यांनी आपल्या कार्यकर्त्या माझं सोडा, पण जे कार्यकर्ते आपण मी युती तोडायला का म्हणत होतो, अरे जे कार्यकर्ते आपले दोन दोन पाच पाच सात सात वर्षापासून या ठिकाणी मेहनत घेत आहेत, जनतेमध्ये सेवा देत आहेत, कोरोनामध्ये त्यांनी प्रचंड काम केलंय, त्यांना लोकांसमोर मला घेऊन जायचं होतं, म्हणून मी युती तोडायचं. आज सांगतात की युती केली असती तर आठ आले असते. अरे भिकाऱ्यांनो, आपण आपला पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि तो महाराष्ट्रात पण आहे, देशात आहे. माझं लक्ष असं होतं की हा मालेगाव शहरात सुद्धा झाला पाहिजे, पण तुम्ही गद्दारांनी हा पक्ष आणखी तळात नेला. अरे तुम्ही नव्हते त्यावेळेस मी एकट्याने नऊ काढलेत ना. हा पक्ष संपवला तुम्ही, याला कुठेतरी उभारी देण्याचं काम सुद्धा दोन महिन्यापूर्वी मीच केलं, नाही तुम्हाला उमेदवार सुद्धा मिळाले नसते. आणि जे मिळालं, तुम्ही जी काही युतीची जे काही तुमच्या समोर हाडकं टाकली जात होती कुत्र्यांनो, ती हाडकं सुद्धा तुमच्या पोटात गेली नसती. तुम्ही याला ओळखत नाही. आणि त्या देवा पाटीलला आता कळालं. आता गजू अण्णांनी सांगितलं, गजू अण्णाचा व्हिडिओ सगळ्यांनी बघितला असेल ना, काय बोलला, काम काढायचं असतं तेव्हा ही शुगर फॅक्टरी आपल्याकडनं सगळं काही करून घेते, मात्र जेव्हा आपली वेळ येते त्यावेळेस मात्र हे त्यांचेच असतात. म्हणून मी तुम्हाला सांगतो की पक्षात असेच लोक पाहिजे जे फक्त आपल्या पक्षाचे आणि आपल्या विचाराचे पाहिजे. एकही गद्दार या पक्षामध्ये राहता कामा नये. असं करायचं असेल तर ह्या पार्टीमध्ये काम करायचं, अन्यथा वेळ आली तर पार्टी सोडायची, वेळ जरी आली तर ती सोडायला पण घरी बसलेले परवडेल. पाच पाच वर्ष मेहनत करायची, तुम्ही हे गद्दार पोसायचे आणि ह्या गद्दारांनी नंतर वेळेवर येऊन आता हा प्रसाद बापू इकडे, याला पक्षाने काय कमी केलं नाही, फक्त त्याला कुठं मान सन्मान दिला नाही त्याने. अरे त्या बिचाऱ्या उमेदवारांचा काय दोष, ज्यांच्याकडे सूत्र होती त्यांच्यावर नाराज हो, त्यांच्याबद्दल तक्रारी कर आणि पक्षाचा नेता म्हणवतो. थोडी तरी शरम वाटली पाहिजे. तू आता कमीत कमी नाही काय तर तीन चार लोकांचा या ठिकाणी बळी घेतलेला आहे, तरुण उमेदवारांचा बळी घेतला. अहो, निवडणूक लढताना आपली काही गुपितं असतात, काही प्लॅनिंग्स असतात. आता ते करताना इथे आमची समजा उमेदवारांची यादी फायनल झाली, मानस हॉटेलला बसून आम्ही गिरीश भाऊ आम्ही सगळी यादी फायनल केली. आणि तुम्ही ती लक्षात घ्या, जे उमेदवार असतील किंवा काही कार्यकर्ते आपल्या आपल्या भागातल्या कार्यकर्त्यांच्या काही त्यांच्या ज्या उमेदवाऱ्या ज्या झाल्या ह्या एक वाजेपासून सुरुवात झाली आणि पहाटे पाच पर्यंत शिवसेनेच्या उमेदवाऱ्या फायनल झाल्या. आपली खबर त्यांना गेली की कोण कोण यादीत आहे, त्यानुसार त्यांनी उमेदवाऱ्या बदलल्या. हे असे जर गद्दार या पक्षामध्ये असतील तर पक्ष कसा वाढेल? नऊचे दोनच होतील. त्या गद्दारांना आधी बाहेर काढलं पाहिजे. तेच गिरीश भाऊ या ठिकाणी प्रचार कसा चालला काय आढावा घेण्यासाठी आले. बंडू काकांच्या घरी मिटिंग झाली, संदीप बापूला त्या मिटिंग मधून बाहेर जायला सांगितलं आणि मी बघत होतो, एक शब्द मला त्या ठिकाणी बोलता आलाय, मला खूप काही मांडायचं होतं, पण मला माहिती आहे की जे काही मी मांडेल हे सगळंच्या सगळं लगेच इथून पंधरा वीस मिनिटात दादा भूषणकडे जाईल.
हे गद्दार त्या ठिकाणी बसलेले पाहून समोर. म्हणजे आपण काय करायचं, काय नाही करायचं, आर्थिक नियोजन कसं करायचं, काय करायचं, ह्या सगळा विचार विनिमय जर आपण करायला बसलो आणि त्याच्यात जर समोर हे गद्दार त्या ठिकाणी बसलेले होते तर मी बोलणार कसा? आज काय झालं या मागच्या चार पाच वर्षांमध्ये नुसतं भाजपमध्येच नाही तर संघामध्ये सुद्धा काही लोक प्लॅन केले गेले भुसे साहेबांकडे, आणि आज तीस लोक आपल्याला त्रासदायक ठरले. संघाने कधी कमळाच्या विरोधात काम केलं नाही. ज्यांनी पद भूषवले तो अतुल शिरोडे सारखा हरामखोर संघाचा पदाधिकारी आहे, तो माझ्या विरोधात मतं मागत फिरत होता. काही पदाधिकारी त्यांचा अजून मी माझ्याकडे पुरावे नाहीत, जे पुरावे आले तेच बोलतो. हा कधी काळी यांचा कार्यकर्ता राहिलेला आहे. तो एक संदीप भुसे तिकीट फायनल होईपर्यंत प्रत्येक बैठकीला होता, तो कोर कमिटीत होता. आणि कोर कमिटीत ज्यावेळेस आपले सगळे यादी फायनल झाली, ती यादी फायनल झाल्यानंतर हा तुम्ही दाखवा मला, हा तुमच्या प्रभागात तरी दिसला का किंवा इतर ठिकाणी कुठे काम करताना दिसला का? ही पद्धतशीरपणे प्लॅन केली गेलेली लोक हे पक्षाचा आपला सत्यानाश लावतायत. त्यांच्यामध्ये एवढी ताकद नाही. मी टाकलं होतं फेसबुकला, हमें तो आपने ने लुटा, गैरों में का दम था, हमारी कश्ती जहां डूबी वह एक गद्दार थे. आणि तर आम्ही कधी हरलो, कधी यांना आम्ही मोजलं? समोरासमोर कार्यकर्त्यांची लढत झाली असती तर मी जे सांगत होतो ते आपले नऊचे अठराच होणार होते. पूर्ण कुटुंब उतरलं. अरे लढू द्या ना कार्यकर्त्यांना, युतीचेच कार्यकर्ते, आम्ही तर त्याच पद्धतीने लढलो, आम्ही खालचे कुठले आरोप केले नाहीत. आणि असं असताना तुम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये पूर्ण कुटुंब उतरवतात, घरोघर फिरतात. आणि जास्त निवडून आले भाजपाचे, उद्या युती म्हणून तुमच्या कामात आले असते. का पाडलं, कशासाठी पाडलं हे सगळं मालेगावला माहिती आहे. पण पाडण्यात त्यांच्या स्वतःमध्ये एवढा दम कधीच नाही की ते सुनील गायकवाडला पाडू शकते. आधी चॅलेंज देतो, आधी चॅलेंज देतो, राजीनामा द्या तुमच्या लोकांना, परत निवडणूक होऊन दाखवा. आणि या गद्दाराला तर आता कसं उभा राहतो ते आम्ही बघतो. आमच्यातल्याच गद्दारांमुळे तुम्ही जिंकला आहात, त्याच्यामुळे फार काही असं वेगळं समजू नका. आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाचे आम्ही लक्षात आणून देऊ. आम्ही आता लोकसभेला पण तुमच्यावर विसंबून राहणार नाही. ते एक आमचं स्वतःचं संघटन गद्दारांना बाहेर काढून आम्ही जे मजबूत करू त्या संघटनेच्या बळावर आम्ही येणारी लोकसभा तुम्हाला या ठिकाणी जिंकून दाखवू.
हरलेल्या मानसिकतेने आपण कधीच जिंकू शकत नाही. मन मजबूत ठेवा. तुम्हाला हरण्याची कारणं सांगितली, आपण हरलेलो नाही, आपल्याला आपल्या गद्दारांमुळे हार पत्करावी लागली. सोयगावच्या पॅनलमध्ये तेच झालं, माझ्याकडे ते झालं, तिकडे एक नंबर पॅनलमध्ये तेच झालं, संगमेश्वरात बी यांच्या विरोधात पैसे वाटण्यात आले, आपल्या थोड्या थोड्या मतांनी काही उमेदवार पडले. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. तो मुकेश दीपक आबांचा मित्र मुकेश झुंझुनवाला असेल, तो रवीश मारू, यांच्याकडे पद आहेत. हे प्रदेशाचे पद घेऊन भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम करत होते. अजून काही यादी आहे माझ्याकडे. मला पडलो काय आणि हरलो काय, मला एक तर स्वैर सुटूक नाही. हा तेवीस वर्षापूर्वी एक समाजवाद्यांचा बालेकिल्ला असलेला हा प्रभाग, याला हिंदुत्ववादी बाले आपला हिंदुत्ववादी पक्षाचा भाजपचा बालेकिल्ला तयार केला आणि तेवीस वर्ष मी तो राखला. आज तो आपल्या गद्दारांमुळे त्याच्यामध्ये आज दोन समाजवादी निवडून आलेले आहेत. ह्या गोष्टी आज यांच्या भरोश्यावर ज्यांनी उमेदवाऱ्या केल्या, गद्दाऱ्या केल्या, आता हे यांना कसे वाचवतात ते बघू. आज तर पोलीस संरक्षण, पोलिसांकडे काहीतरी अर्ज फाटे करून संरक्षणाच्या मागण्या करत फिरत आहेत. काही ते बजरंग दलाचे काही कार्यकर्ते आहेत, कसायांकडनं थोड्या हप्ते घेणारे, हे आपल्या विरोधात की हिंदुत्वाचे कैरा कैवारी आम्हीच आहोत. त्या सगळ्यांचा भेद बघायचा. काही गोष्टी घडल्यानंतर सगळे याचा अवकाश होईल आणि बरोबर होईल. लवकरच तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा रिझल्ट मिळेल हे मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. गद्दारांना माफी नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. काय जे भोगावं लागेल, जे सोसावं लागेल ते सोसू, भोगू, आणि ते मी एकटा करेल. त्यात तुम्हाला मी कोणाला इन्व्हॉल्व करणार नाही. जेवढा पैसे घेणारा मतदार होता तेवढा सुज्ञ मतदार पण होता. सुज्ञांनी काय केलं, ते सुज्ञ पण विसरले. सुज्ञ लोक काहींना धमक्या दिल्या गेल्या, त्यांना दम भरला गेला, जर सुनील गायकवाडला मतदान केलं तर लक्षात ठेवा पेटीतून आम्हाला समजेल, मग आम्ही काय करायचं. सगळ्या गोष्टींचा वापर होईल आणि बऱ्याचशा चुका लक्षात आलेल्या आहेत, पण आधी आपल्या आस्थानीतले साप ठेचायचे, नंतर बाकीचा विषय आपण हळूहळू पुढे करू. आपल्याकडे भरपूर वेळ आहे. आणि पाच वर्षामध्ये माझी गॅरंटी मी तुम्हाला देतो की भाजप बघा तुम्हाला जे माझं स्वप्न राहिलेलं आहे यावेळेस वाटत होतं पूर्ण होईल, जे अपूर्ण राहिलेलं स्वप्न आहे येणाऱ्या पाच वर्षामध्ये कोणाच्याही भरोश्यावर न राहता हा भारतीय जनता पार्टी हा पक्ष या मालेगाव शहरातला एक नंबरचा पक्ष करण्याचं काम ही जबाबदारी मी माझ्या स्वतःवर घेतो आणि थांबतो. आपल्या सगळ्यांचे शतशः आभार. आजचा हारलेल्या मेळाव्यामध्ये आलेला खरा हा कार्यकर्ता हाच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.